नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण निश्चयक पद्धती म्हणजे जिला आपण क्रेमरची पद्धती या नावाने पण ओळखतो ती काय आहे हे बघितलं आहे आणि ती पद्धती वापरून आपण एक सामायिक समीकरणे कशी सोडवायची यासाठी सूत्र पण बघितलेली आहेत. तर आता त्याच सूत्रांचा वापर करून आपल्याला उदाहरणं सोडवायची आहेत आणि ही जी उदाहरणं आहेत ती पुस्तकामध्ये सोडवलेली जी उदाहरणं आहेत तीच उदाहरणं आपण इथे आत्ता या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग सुरू करूयात आजच्या व्हिडिओला. तर आता पहिलं उदाहरण बघा, त्यांनी काय सांगितले आपल्याला, 5x अधिक 3y बरोबर वजा 11, 2x अधिक 4y बरोबर वजा 10. म्हणून आता उकल म्हणजे उदाहरण कसं सोडवायचं ते आता बघूयात आपण. तर दिलेली उदाहरणं ह्या पद्धतीत आधी लिहून घ्यायची. 5x अधिक 3y बरोबर वजा 11 हे समीकरण 1, 2x अधिक 4y बरोबर वजा 10 हे समीकरण 2 झालं. आता यामध्ये आपल्याला a1 a2 b1 b2 c1 c2च्या किमती लिहून घ्यायच्या आहेत. तर आता इथे a1ची किंमत आहे 5, a2ची किंमत आहे 2, b1ची किंमत आहे 3, b2ची किंमत आहे 4, c1ची किंमत आहे वजा 11, c2ची किंमत आहे वजा 10. तर या आपण लिहून घेतलेले आहेत. आता आपल्याला डीची किंमत काढायची आहे. तर त्यासाठी निश्चयक म्हणजे किंवा ते सूत्र काय आहे ते आपल्याला माहिती आहे. मग डी बरोबर a1 a2 आणि b1 b2 हे झालं निश्चयक, हा एक निश्चयक आहे. आता यांच्या किमती आपल्याला इथे लिहून घ्यायच्या आहेत 5 2 3 4. आणि आपल्याला ते सूत्र माहीत आहे की निश्चयक सोडवण्यासाठी जे सूत्र आहे ज्यांनी आपल्याला त्या निश्चयकाची किंमत मिळणार आहे ते सूत्र आहे AD वजा BC. म्हणजे आता इथे हा 5 ए धरला, 3 जर बी धरला, 2 जर आपण सी धरला आणि डी हा 4 धरला, तर AD म्हणजे 5 गुणिले 4 वजा BC म्हणजे 3 गुणिले 2. त्याप्रमाणे आपण इथे ते लिहून घेतले, 5 गुणिले 4 वजा 3 गुणिले 2, 20 वजा 6 बरोबर 14. हे झाली आपली डीची किंमत. आता इथे बघा, dxची किंमत काढण्यासाठी आपल्याला c1 c2 b1 b2 म्हणजे यामध्ये a1 a2 आपण घेतलेले नाही आहेत. एक्स काढण्यासाठी आपण a1 a2 घेतलेले नाही आहेत, ते आपण स्किप केलेले आहेत. आता यामध्ये यांच्या किमती घालायच्या वजा 11 वजा 10 3 आणि 4 आणि यांचा तिरकस गुणाकार करायचा आणि जे मगाशी सूत्र वापरलं त्या सूत्राने हे गणित हे सोडवायचं, हा निश्चयक सोडवायचा. म्हणजे वजा 11 गुणिले 4 वजा कंसात वजा 10 गुणिले 3 बरोबर वजा 44 वजा कंसात वजा 30 आणि वजा 44 अधिक 30 बरोबर वजा 14. म्हणजे ही झाली dxची किंमत. आता आपण dyची किंमत काढूयात. तर त्यामध्ये आपल्याला माहीतच आहे की हे आपण काय घेतो, A1 A2 आणि C1 C2. त्याप्रमाणे आपण त्या किमती लिहिलेल्या आहेत. 5 कंसात वजा 10 वजा 2 गुणिले कंसात वजा 11, त्याप्रमाणे वजा 50 वजा कंसात वजा 22 बरोबर वजा 50 अधिक 22 वजा बरोबर वजा 28. यामध्ये आपण काय करतो, dy काढण्यासाठी आपण काय करतो, डीमधील B1 B2 या म्हणजे हे बघा इथे तुम्हाला सांगते मी पुन्हा एकदा, म्हणजे dy काढण्यासाठी आपण डी या डीमधला B1 B2 या वाय सहगुणकांचा जो स्तंभ आहे तो आपण वगळलेला आहे. हे बघा इथे तुमच्या ते लक्षात येईल. मग आता आपल्याला एक्सची किंमत काढायची आहे तर ती काय आहे, डी एक्स छेद डी बरोबर वजा 14 छेद 14, म्हणजे कारण आपल्याला एक्सची किंमत वजा 14 मिळालेली आहे म्हणून बरोबर वजा 1 हे त्याचं उत्तर आलं. आता इथे वाय बरोबर डी वाय छेद डी म्हणजे वजा 28 छेद 14 बरोबर वजा 2, इथे आपल्याला वायची किंमत वजा 28 मिळालेली आहे. आता मग उत्तर काय येतं या प्रश्नाचं, तर एक्स आणि वायच्या किमती काय आहेत, वजा 1 वजा 2 ही दिलेल्या एक सामायिक समीकरणांची उकल आहे. अशा प्रकारे आपले हे उदाहरण सोडवून झालेलं आहे. आता यामधली कृती 1 हे उदाहरण सोडून बघूयात. आता त्यांनी आपल्याला सांगितलेलं तर निश्चयक पद्धतीने दिलेली एक सामायिक समीकरणे सोडवण्यासाठी खालील चौकटी पूर्ण करा. आता यामध्ये समीकरण काय आहे बघा, वाय अधिक 2x वजा 19 बरोबर 0 आणि 2x वजा 3y अधिक 3 बरोबर 0. आता ही समीकरणं आपल्याला काय करायची आहेत, आता उदाहरण सोडवताना आपल्याला ही समीकरणे व्यवस्थित लिहून घेणं गरजेचं आहे. तर व्यवस्थित म्हणजे दिलेली समीकरणे ax अधिक by बरोबर c या स्वरूपात लिहायची आहेत आपल्याला. म्हणून मग 2x अधिक y बरोबर 19 हे झालं समीकरण 1. म्हणजे हा 2x इकडे घेतला, हा y इकडे घेतला आणि 19 जे वजा आहेत ते बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेतले, त्यामुळे ते अधिक 19 झाले. मग 2x वजा 3y बरोबर वजा 3 हे झालं समीकरण 2. आता या दोन्ही समीकरणावरनं आपल्याला a1 a2 b1 b2 c1 c2 यांच्या किमती मिळालेल्या आहेत. आता आपण उदाहरण सोडवायला सुरुवात करू. आता बघा आपल्याला डीची किंमत काढायची आहे. तर डीची किंमत काढण्यासाठी काय करायचे, याचं आपल्याला निश्चय काय आहे, a1 a2 b1 b2. मग आता a1ची किंमत काय आहे आपल्याला माहिती आहे 2 आहे, a2ची 2 आहे, b1ची 1 आहे, b2ची वजा 3 आहे. आता आपल्याला सूत्र तर माहीतच आहे, AD वजा BC, त्याप्रमाणे हा तिरकस गुणाकार इथे करून घ्यायचा आणि उत्तर काढायचं. म्हणून 2 गुणिले वजा 3 बरोबर वजा 2 गुणिले 1 बरोबर वजा 6 वजा 2, आणि वजा 6 वजा 2 यांची बेरीज किती होते, वजा 8.
आता आणि या डीमध्ये आपण काय केलेलं आहे, स्थिर पदांचा जो C1 C2 हा जो स्तंभ आहे तो इथे वगळलेला आहे. आता डी एक्सची किंमत काढताना आपल्याला काय करायचं आहे, तर डीमधील A1 A2 हा एक्स सहगुणकांचा जो स्तंभ आहे तो इथे वगळलेला आहे, त्या जागी स्थिर पदांचा स्तंभ घेतलेला आहे. मग आता आपण काय केलं आहे, डी एक्स बरोबर C1 C2 B1 B2. आता यांच्या किमती इथे लिहायच्या, म्हणून 19 वजा 3 1 वजा 3 बरोबर 19 गुणिले वजा 3 वजा वजा 3 गुणिले 1. आता 19 त्रिक 57 आणि चिन्ह कुठलं येणार इथे वजा, आणि ह्या वजा बाहेर तसाच येणार कंसाच्या बाहेरचा, आणि हे वजा 3 इथे तसेच येणार. आता हे कंसाच्या बाहेर जेव्हा वजा चिन्ह असतं तेव्हा आपल्याला माहीत आहे कंसाच्या आतले सगळी चिन्ह बदलतात, म्हणून वजाचं हे अधिक होणार, म्हणून हे अधिक 3 होतात. मग वजा 57मधून अधिक 3 गेले किती येतं उत्तर वजा 54. आता इथे हा dy आपल्याला काढायचा आहे. तर dy मध्ये आपण काय केलेलं आहे, तर डीमधील B1 आणि B2 या y सहगुणकांचा स्तंभ आपण वगळलेला आहे, म्हणून इथे आपल्याला काय दिसतं A1 A2 C1 C2. म्हणून आता यांच्या किमती लिहायच्या आहेत. A1चं 2 आहे, A2चं 2 आहे, C1 19 आहे, C2 वजा 3 आहे. आता यांचा तिरकस गुणाकार तुम्हाला माहिती आहे, AD वजा BC हे तुम्हाला माहिती आहे, त्याप्रमाणे आपल्याला ह्या इथे तिरकस गुणाकार करून त्यांचं उत्तर काढायचं आहे. म्हणून 2 गुणिले वजा 3, 2 गुणिले वजा 3 वजा 2 गुणिले 19, म्हणून 2 गुणिले वजा 3 किती येतं वजा 6, आणि हे वजाचं चिन्ह तसंच 2 गुणिले 19 किती येतं 19 दुने 38 बरोबर हे वजा 6 आणि हे वजा 38 यांची बेरीज किती येते वजा 44 येते. म्हणून वाय आपल्याला dy काय मिळालेला आहे वजा 44. आता आपल्याला काय करायचं आहे, डी एक्सची किंमत काढायची आहे. त्यासाठी आपण काय करणार आहोत, एक्स बरोबर डी एक्स छेद डी बरोबर वजा 54 छेद वजा 8 बरोबर 27 छेद 4. आता इथे वजा चिन्ह कॅन्सल होतात कारण दोन्हीकडे वजा वजा म्हणून. आणि हे वाय जे आता आपल्याला काय करायचं आहे, वायची किंमत काढायची, म्हणून वायची किंमत काढण्यासाठी सूत्र काय आहे, dy छेद डी बरोबर वजा 44 छेद वजा 8 बरोबर. आता याला जर 4ने भाग दिला तर 4 दुने 8 आणि 4 1 4, 4 1 4 म्हणजे 11 छेद 2. आता इथे पण वजा वजा आहे म्हणून हे कॅन्सल होणार, म्हणून मग आता एक्स आणि वायच्या उकली काय आल्या तर 27 छेद 4 आणि 11 छेद 2 ही काय आहे दिलेल्या एक सामायिक समीकरणांची उकल आहे.
आता आपण काय करूयात, कृती नंबर 2 बघूयात. तर काय आहे ती काय, खालील कृती पूर्ण करा. तर त्यासाठी जे समीकरण दिले ते काय आहे, 3x वजा 2y बरोबर 3 समीकरण 1, 2x अधिक y बरोबर 16 समीकरण 2. मग आता a1 a2 b1 b2 c1 c2च्या किमती लिहून घ्यायच्या. म्हणजे a1 किती आहे 3, a2 2, b1 वजा 2, b2 1 आणि c1 3, c2 16. मग आता आपल्याला डीची किंमत काढायची. तर डीची किंमत काढण्यासाठी आपण काय करायचं, a1 a2 b1 b2 बरोबर 3 2 आणि वजा 2 1 बरोबर. आता तुम्हाला माहिती आहे सूत्र काय आहे, AD वजा BC, म्हणून 3 गुणिले 1 वजा वजा 2 गुणिले 2 बरोबर 3 गुणिले 1 किती येतं 3, आणि अधिक 4 का, तर हे वजा 2 आणि हे 2 यांचा गुणाकार 4 येतो आणि हे बाहेर वजाचं चिन्ह आहे, इथे वजा 4 येतं, त्यामुळे वजा वजा अधिक होतं म्हणून 4 आणि 3 अधिक 4 बरोबर 7. हे झालं डीची किंमत. आता dx काढायचं आहे, तर dxसाठी c1 c2 b1 b2 बरोबर 3 16 आणि वजा 2 1. मग आता AD वजा BC हे तुम्हाला माहीत आहे, त्यानुसार 3 गुणिले 1 वजा 2 वजा कंसात वजा 2 गुणिले 16 बरोबर 3 अधिक 32 म्हणजे 16 दुणे 32 आणि हे चिन्ह अधिकचं म्हणून 32 अधिक 3 किती 35. याप्रमाणे dxची किंमत आली 35. आता तुम्हाला काय करायचं आहे, dyची किंमत काढायची आहे. मग dyची किंमत काढण्यासाठी काय करावं लागणार आहे, a1 a2 c1 c2 3 2 3 16 AD minus BC याप्रमाणे 16 गुणिले 3 वजा 3 गुणिले 2 48, 16 त्रिक 48 वजा 3 दुणे 6, 48 वजा 6 किती येतात 42. आता आपल्याला एक्सची किंमत काढायची आहे, तर एक्सची किंमत काढण्यासाठी एक्स बरोबर dx छेद डी बरोबर 35 छेद 7, कारण dxची किंमत आपल्याला 35 मिळालेली आहे आणि डीची किंमत आपल्याला 7 मिळालेली आहे, म्हणून 35 छेद 7 म्हणून 7 5 35 ही झाली 35 7 हे 5 काय झाली एक्सची किंमत झाली. आता आपल्याला वायची किंमत काढायची आहे, तर वायची किंमत काढण्यासाठी dy किंमत आपल्याला 42 आहे मिळालेली आणि डीची किंमत 7 आहे, म्हणून 7 सकून 42 म्हणजे वायची किंमत आली 6. मग अशा प्रकारे एक्स आणि वायच्या किमती आपल्याला किती मिळाल्या आहेत 5 आणि 6. मग 5 आणि 6 ही काय आहे ह्या समीकरणाची उकल आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण निश्चयक पद्धती किंवा क्रेमरची पद्धती ही पद्धत वापरून पुस्तकामधली सोडवलेली उदाहरणं ती आपण बघितलेली आहेत. तर यांचा उपयोग आपल्याला पुढे जेव्हा सराव संच 1.3 सोडवायचा आहे त्यासाठी त्यांचा उपयोग होईल. हीच पद्धत वापरून आपल्याला ती उदाहरणं सोडवायची आहेत. तर मला आशा आहे की तुमच्या हे लक्षात आलं असेल आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आज इथंच थांबूयात, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.